मित्रांनो राम राम, शुभ प्रभात. आज वातावरण थोडं धुळीचं आहे. आता पावणे सात वाजलेत, परंतु बरंचसं वातावरण हे अजूनपर्यंत धुळीचंच आहे. छोटे छोटे लहान लहान मुलं पोहण्याकरता काही आलेले आहेत. भरपूर मुलं आलेले आहेत. सात आठ मुलं आलेले आहेत पोहण्याकरता आणि व्यायाम करण्याकरता. हां, हे छोटे छोटे मुलं भरपूर आले आहेत इकडे. सगळे पोहायला मस्त एन्जॉय करतात, व्यायाम करतायत. काही ह्यातले पोहते.
आम्ही कालचे आहेत.
हां,
आम्ही लय दिवसाचे आहेत.
मस्तपैकी.
धरला धरला.
<laughs> ए आडार काय झालं तुला? बघ इकडं सुरू झालं पोहायला. सगळे मस्तपैकी एन्जॉय करतायत. आले तर पोहायला हे. आता काही पोहतील किंवा काही व्यायाम करतील. हे आमचे फार्म हाऊसचे मालक सोपान अण्णा काळे व्यायाम करून आले आहेत आणि आता रेडी झालेत ते पोहण्याकरता. कपडे वगैरे काढायला लागलेले आहेत. हां, आणि इकडे आमचे हॉटेलचे मालक तात्या हे पण तयारी करायला लागलेत कपडे काढण्याची. आणि आमचे वशिष्ठ नाना गुत्तेदार सेंटरिंग मिस्त्री ते पण आता पोहायला सज्ज झालेले आहेत. वातावरणामध्ये थोडा गारवा जाणवत आहे आणि अजून काय सूर्य उदय झालेला नाही. झाडं टवटव मारतात. आणि आमचे सुरेश दामोदर डॉक्टर साहेब त्यांनी उडी मारलेली आहे. आणि आमच्या आतमध्ये तिलिलिली भरत यादव यांनी उडी मारून पाणी गरम केलेलं आहे. हां, आणि आमचे शहादेव चव्हाण फोटोग्राफर हे पण आता कपडे काढायला लागले आहेत. हे पोहायचे शिकलेत परफेक्ट. आणि आमचे नवीन मित्र म्हणजे पाहुण्यासाठी आले, तसे जुनेच आहेत.
पाहुणे पाहुणे आले.
हां, आमचे पाहुणे म्हणजे गेवराईहून इथं आलेत बरं का, तीस किलोमीटरवर फक्त पोहायचे शिकण्याकरता. सुंदर कांबळे, सुंदर. हां, नाव सांगा तुमच्यावाला.
सुंदर सुंदर काम आहे.
कुठून आलात आपण?
गेवराई.
गेवरून आलात ना?
हो.
तीस किलोमीटरहून हे फक्त इकडे पाहून आपले व्हिडिओ बघून पोहायचे शिकण्याकरता इकडे आलेले आहेत. हां, आणि त्यांना आता कॅड मारून पोहायचं शिकवत आहोत. सुंदर कॅन्ड बघा इथं असेल आसपास पडलेले, जा या घेऊन कॅन्ड पळा. हे अण्णा गेले तिकडे काहीतरी घेऊन. आणि भरतवरून आता उडी मारत आहे. ऐ मस्त ढंप साधलेला आहे, पाणी वरती आलेलं आहे आपल्या कॅमेऱ्यापर्यंत, मोबाईलपर्यंत.
तुला इकडे आते ना.
आणि अण्णा सकाळी सकाळी या इकडे, इकडे सुंदर इकडे कॅन्ड घे. अण्णा अण्णांनी काय केलं, इकडे लसणाचा थोडासा मळा केलेला आहे, लसण आणि कांदे छोटासा. आणि आपली चुलीतली राख ही गारवा पकडते चांगल्या मस्तपैकी. त्यासाठी अण्णांनी हा कांदा आणि पलीकडे लसूण, इकडे लसूण आणि कांदा दोन्ही एकत्र मिक्स काय केलेलं आहे. इकडे हे लसूण आहे आणि सर्व राख आता ही हे शेतकऱ्यांना माहीत असतं की काय टाकल्यानंतर पीक कसं जोमात येतं आणि कसं जळत नाही किंवा त्याच्यावर रोग पडत नाही, हे शेतकऱ्यांना परफेक्ट माहीत असतं. आणि आमचे अण्णा फार्म हाऊसचे मालक सोपान अण्णा काळे ह्यांना शेतीबद्दल खूपच प्रेम आहे.
ओके.
हां, तर त्यांनी हे आता राख टाकलेले आहे, तुम्ही बघता आहात, दिसते आहे तुम्हाला. तर अण्णा, ह्याच्यापासून नेमका काय प्रभाव काय पडतो या कांद्यावरती किंवा ह्याच्यावरती लसणावरती?
भुसभुशीत रान होतं ते मग
रान भुसभुशीत होतं,
आणि ओलावा पकडून ठेवतो,
वलावा जास्त पकडून ठेवतं आणि पीक चांग हां पीक वाढीस मदत होते.
वाढीस मदत होती.
त्याला काही पोषक भेटतं, काही अन्नद्रव भेटतं त्याच्यापासून.
हो.
त्यासाठी ही चुलीमधली राख ह्याच्यामध्ये टाकून हां हां हे लसणाला टाकल्यानंतर लसूण चांगला मोठा परिपक्व होतो, कीड लागत नाही, असं ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. तर चला असेच व्हिडिओ घेऊन नवीन नवीन तुम्हाला भेटत राहू. आज एवढं पुरता व्हिडिओ. मी स्वतः संतोष kajabe, नंतर भेटूया. आणि या सुंदरला आम्ही पोहायचं शिकवत आहोत आज. तुम्हाला कॅन्ड वगैरे बांधून त्याला दाखवतो पोहताना. ओके, शहादेव उडी मारा.
संतोषराव राम कृष्ण हरी.
ओके ओके. हे आमचे.
अ,